यानंतरची बातमी ती ब्राझील मधून ब्राझील म्हणजे अमेझॉनच्या जंगलांनी समृद्ध देश जैवविविधतेनं नटलेल्या या जंगलांमधील अनेक प्राणी हळूहळू हो नामशेष येऊ ना चिंतेची बाब आहे मात्र अशाही परिस्थितीत ब्राझीलच्या रियोदे जानेरोच्या किनारी भागात एक दुर्मिळ पाहुणा दिसलाय त्यामुळे पर्यावरणप्रेमी आणि प्राणीप्रेमींनी आनंद व्यक्त केलाय तसंच ही प्रजाती पुन्हा परिसरात दिसल्यानं त्यांची संख्या वाढण्याची आशाही निर्माण झाली आहे कोणता आहे हा प्राणी आणि तो अमेझॉनच्या जंगलांसाठी इतका महत्वाचा काय पाहूया एक ग्लोबल रिपोर्ट हाँ देखना दे हा देखणा रुबाबदार प्राणी दिसलाय तो ब्राझीलच्या जानेरोच्या समुद्र किनाऱ्यालच्या जंगलांमध्ये पॅन्थर किंवा पर्वतीय सिंह किंवा जगवार किंवा त्याला प्युमा म्हणूनही ओळखलं जात ब्राझीलमध्ये हा प्युमा नामशेष झाल्याचं बोललं जात होत सुमारे एक शतकभर तरी हा प्राणी ब्राझीलच्या जंगलात दिसला नव्हता असंही काही जण सांगतात मात्र आता मारिसाच्या अटलांटिक वन परिक्षेत्रात प्युमा हा मार्जार गटातील शिकारी प्राणी आढळून आलाय वनविभागानं लावलेल्या ट्रॅप कॅमेऱ्यांमध्ये प्युमाची हालचाल टिपण्यात आली आहे प्युमा आढळून आल्यानं जैवशास्त्रज्ञांनी आनंद व्यक्त केलाय कारण नामशेष होणाऱ्या प्रजातींच्या संवर्धनासाठी होत असलेल्या प्रयत्नांच हे यश असल्याचं ते मानतात जवळपास नामशेष झालेल्या या प्रजातीची गेल्या शंभर वर्षांमधली पहिलीच नोंद आहे आणि हे महत्वाचं आहे कारण तो प्युमा एक मोठा शिकारी प्राणी ब्राझीलमध्ये दुसरा मोठा मार्जार गटातील प्राणी जगवार नंतर प्युमाचा नंबर येतो प्राणी संवर्धनाच्या साखळीत त्याला आम्ही अंब्रेला स्पेसिस म्हणतो कारण त्याच्यामुळे अन्न साखळीतील इतर खालच्या स्तरातील प्राण्यांच्या संवर्धनामध्ये संरक्षणात मदत होते वन विभागाच्या ट्रॅप कॅमेऱ्यात एक नव्हे तर दोन प्युमांची नोंद झाली आहे खरं म्हणजे असे दोन प्युमा इथं आढळून आलेत सध्याचे रेकॉर्ड तरी हेच सांगताय दुसरा प्युमा अलीकडेच दिसलाय आणि तो स्वतंत्र आहे दोघही नर जातीचे आहेत त्यामुळे आम्ही मादी प्युमाच्या प्रतीक्षेत आहोत ती लवकरच आढळेल अशी आशा आहे प्युमा आढळणं हे ब्राझीलच्या जंगलांसाठी महत्वाचं आहे कारण कॉगर किंवा पर्वतीय सिंहाच्या नावानं ओळखला जाणारा प्युमा हा ब्राझीलच्या जंगलातला दुसरा सर्वात मोठा शिकारी प्राणी आहे जगवार नंतर त्याचा क्रमांक लागतो मारिसामधील आरक्षित आणि संरक्षित वनपरिक्षेत्रातच या प्युमांची हालचाल नोंदवण्यात आली आहे त्यामुळे मारिसामधील जैवविविधतेच्या संरक्षणासाठी हे मोठं यश मानलं जात आहे मारिसामध्ये अशा अनेक प्रजातींच्या संरक्षणासाठी विशेष प्रयत्न के जाता। इतले केले जातात इथले वन कायदेही त्यासाठी फायदेशीर ठरत आहेत कायद्यानंच या परिसराचं संरक्षण केलेलं आहे त्यामुळे एक प्रकारे तुम्ही इथल्या वन्यजीवांच्या पुढच्या पिढीचं आपोआप संरक्षण करता हे मारिसाचं वेगळेपण आहे इथली सुमारे पन्नास टक्के वनजमीन वनसंपदा संरक्षित केलेली आहे मारिसा हे खरं म्हणजे झपाट्यानं वाढत जाणार समुद्रकिनारी वसलेलं शहर मात्र इथल्या वनविभागाच्या साथीनं काही स्वयंसेवी संघटनांनी नगरपालिकेच्या पंचवीस टक्के जमिनीला आरक्षित केल्या थोडक्यात या परिसरात एक अभयारण्य विकसित करण्यात आलंय शहरी विस्तारामुळे मारिसाच्या किनारी जंगलांवर मानवी हस्तक्षेप वाढला अशात इथं प्युमाचं दर्शन झाल्यानं आता आनंद व्यक्त होतोय संशोधकांना आणि जगवारुंडीसारख्या धोक्यात आलेल्या वन्य मांजरी तसंच सखल प्रदेशातील पाका आणि सारखे ससे देखील आढळून आलेले आहेत या असुरक्षित अस प्रजातींची नोंद आता करता येते मात्र नुकताच इथं युमासारखा दुर्मिळ प्राणी आढळल्यानं वन्यजीव संवर्धनाच्या प्रयत्नांसाठी हे एक मोठं यश मानलं जात आहे ब्युरो रिपोर्ट एनडीटीव्ही मराठी